महाराष्ट्र गौरव रथयात्रा पासष्ट गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या रथयात्रेचं सांगलीवाडी येथून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार गट निशिकांत दादा पाटील यांच्या हस्ते शुभारंभ झाला. याप्रसंगी पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, सुवर्ण पाटील तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
खूप सांगेल, पाठीमागे रथ असेल आणि रथाच्या पाठीमागे सर्व आपल्या गाड्या असतील. अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थितपणानं हा रथ दौरा यापुढे सुरू होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. संयुक्त महाराष्ट्राला आज पासष्ट वर्षे एक मेला पूर्ण होत आहे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही जनमानसामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी रुजवली त्या महापुरुषांना वंदन करून यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार घेऊन हा गौरव रथ महाराष्ट्रातून सर्व परिसरातून त्या ठिकाणी मुंबईच्या हुतात्मा चौकात एक मेला जाणार आहे. या संयुक्त महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्या ठिकाणी भाग घेतला होता त्या सर्व वीरांना मानवंदना देऊन त्या रथाचा त्या ठिकाणी ज्याला आगमन होईल तर राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, राज्याचे अध्यक्ष माननीय खासदार तटकरे साहेब, राज्य राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल साहेब, छगन भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते या रथाचं स्वागत त्या ठिकाणी मुंबईमध्ये होईल. तदनंतर सलग तीन दिवस एक दोन तीन या सगळ्या महाराष्ट्रातल्या सहा महसूल विभागाच्या वतीने त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आलेलं आहे. तो कार्यक्रम त्या ठिकाणी जांभोरी मैदान या ठिकाणी मुंबईमध्ये होणार आहे. आणि हा रथ आज सांगलीच्या शहर भागातून सांगली ग्रामीणकडे आज सुपूर्द करण्यात येत आहे. या रथाचं सारथ्य लतीफभाई तांबोळे आमचे जनरल सेक्रेटरी पक्षाचे प्रदेशचे हे करतायत. आणि आता आम्ही यशवंतराव चव्हाण साहेब या संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री त्यांचं जन्मगाव असलेल्या देवराष्ट्र गावाकडे निघाले.